ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनीषा संकपाळ यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी, नाभिक समाज महामंडळ मेळाव्यात एकमताने मागणी. 12 बलुतेदार व 18 आलुतेदार हा सेवा करणारा समाज असून ओबीसी हा आमचा घटनेने दिलेला अधिकार आहे. मनीषा संकपाळ यांच्यामध्ये नेतृत्व गुण असून सक्षम प्रतिनिधी म्हणून मतदारसंघाच्या विकासासाठी काम करतील. समाजाची मुलगी म्हणून ओबीसी मधील सर्व घटकांच्या वतीनं जनसुराज्य पक्षातून उमेदवारी मिळावी, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे अध्यक्ष सयाजीराव झुंजार यांनी केलं आहे.
अध्यक्ष सयाजीराव झुंजार, तळसंदे, तालुका हातकणंगले येथे नाभिक समाज महामंडळाच्या मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय अध्यक्ष बाबासाहेब काशीद हे होते. स्वागत व प्रास्ताविक माजी उपसरपंच मनीषा संकपाळ यांनी केलं. जिल्हा परिषद व पंचायत समिती पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या मेळाव्यास घुणकी जिल्हा परिषद मतदारसंघातील निलेवाडी, जुने पारगाव, नवे पारगाव, तळसंदे, चावरे, घुणकी व किनी गावातील सर्व नाभिक समाजाचे पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. या प्रसंगी सुहम काशीद यांची राष्ट्रीय हॉकी संघामध्ये निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बाबासो काशीद, बाबासो शिंगे, पूजा संकपाळ यांची भाषणे झाली. भाषणामध्ये सर्वच वक्त्यांनी मनीषा संकपाळ यांना जनसुराज्य पक्षातून उमेदवारी मिळावी व त्यांच्या नेतृत्व गुणास न्याय मिळावा, ओबीसीतील सर्व समाज बांधवांच्या वतीनं मागणी केली. यावेळी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष जयसिंग काशीद, महिला जिल्हा कार्याध्यक्ष कविता जाधव, तालुका कार्याध्यक्षा संगीता पवार, गुरुप्रसाद जाधव, संघटक विनोद संकपाळ उपस्थित होते. सूत्रसंचालन मारुती यादव यांनी केलं, तर आभार संतोष संकपाळ यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.